क्षुल्लक गोष्ट. लेखक गंगाधर गाडगीळ. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. 2 वाजले, 2:30, 3. अनंताची थकलेली नजर पुन्हा एकदा घड्याळाकडे वळली. त्या जुनाट घड्याळाच्या बुरसलेल्या तबकडीवरून तांबरलेला काटा सावकाश पोक्तपणाने पुढे सरकत होता. जणू घाई, आश्चर्य, साहस असलं काही जीवितात नव्हतंच. जणू त्या खोलीत निमूटपणे रांग धरून बसलेल्या वयस्क टेबलांप्रमाणे आणि म्हातारड्या खुर्च्यांप्रमाणेच जीवितातल्या सगळ्या घटना होत्या. जणू त्या टेबलावरील नियम दुरुस्त्या आणि पुस्त्या ह्यांनी भरलेल्या मळकट पिवळ्या कागदांच्या चौडीतच जीविताचा सारा इतिहास सामावलेला होता. पलीकडच्या साहेबांच्या खोलीतून कब्बशांचा नाजूक किनकिनाट ऐकू आला आणि हास्याचे फवारे उसळले. आणि समोरच्या इमारतीतील रेडिओवर पाश्चात्य संगीताचे नाचरे सूर सूर्यप्रकाशाप्रमाणे त्या खोलीत आले. अनंताने उगीचच अस्वस्थ हालचाल केली. रुमालाचा चोळामोळा केला आणि वेदना झाल्याप्रमाणे त्याच्या चेहऱ्याचे स्नायू आकुंचित झाले. त्यानं मुद्दाम असं केलं नाही, पण आज कित्येक वर्षे अशा अस्वस्थ हालचाली करायची सवय त्याला जडली होती. त्याच्या जीवितातील असंतोषाने व्यक्त होण्याकरिता हा विचित्र मार्ग पसंत केला होता. अनंताला कधीच कळलेलं होतं की व्यक्त होण्याकरिता देखील आपल्या असंतोषाची किंमत नाही. आणि खरं म्हटलं तर तसं काही विशेष झालंच नव्हतं. एका महत्त्वाच्या पत्रावर साहेबांची सही घेऊन ते पाठवायचं होतं आणि साहेबांकडे कोणी माणसं आल्यामुळे त्याला 3 वाजेपर्यंत बसावं लागलं होतं. शनिवार होता तरी. आणि एवढ्या लहानशा कारणावरून त्रासणं म्हणजे किती वेडेपणाचं होतं. शिवाय त्याला तरी अशी विशेष घाई कुठं होती? घरी जाण्याबद्दल म्हणाल तर त्याला मुळीच उत्कंठा नव्हती. 2 चिमुकल्या खोल्यात अडचणीने सामावलेल्या 4 लहान भावंडांच्या संसारात निवांतपणे बसायला त्याला 2 विती जागासुद्धा नव्हती. आणि मायेच्या उबेपेक्षा दारिद्र्याची जवळीकच तिथं त्याला जास्त जाणवली असती. चाललं होतं रडत रखडत कुठंतरी. ह्या विषयावर आता विचार करायचंच त्यानं सोडून दिलं होतं. आपल्या जीवितातील घटनांचा काही सुसंगत अर्थ लावता येईल हे त्याला शक्यच वाटत नव्हतं. आणि दुःखाचे आणि दुर्दैवाचे तडाखे अधूनमधून आपल्याला मुकाट्याने मिळतात ते पण त्याला समजलं नव्हतं. त्याला फक्त इतकंच कळलं होतं की सहन केलं पाहिजे, कुरकुर न करता, अगदी मुकाट्याने. तो कॉलेजात होता तेव्हापासून त्याची वृत्ती ह्यापेक्षा किती वेगळी होती. तेव्हा त्याच्या अंगात रग होती, उत्साह होता, आशा होती. खूप अभ्यास करावा, मार्क मिळवावे, पुढे सरकावे, विद्वान व्हावे असे रेखीव चित्र त्याच्या नजरेसमोर होते. आणि त्याचा मार्ग किती सोपा होता.
बस, खूप वाचायचं, खूप विचार करायचा, खूप लिहायचं. पण BAच्या परीक्षेत काय झालं कोण जाणे. तो जेमतेम सेकंड क्लासमध्ये आला. त्यानं अभ्यास व्यवस्थित केला होता, पेपर उत्तम लिहिले होते, पण काहीतरी कुठंतरी बिघडलं होतं. दोरीवरून नेहमी सफाईने चालणाऱ्या माणसाचा मध्येच तोल सुटावा ना, तसं झालं होतं. आयुष्यातली अपयशाची पहिली चुणूक त्याला मिळाली होती, पण त्याची रग कायम होती. आणि त्याने ठरवलं की MAला फर्स्ट क्लास मिळवायचाच आणि तो परत अभ्यास करायला लागला. पण ह्यापुढं त्याला अधिक संधी द्यायची नाही असं दैवानं ठरवलं होतं. आणि MAच्या पहिल्याच वर्षी त्याचे वडील वारले. थोडासा ताप आला, तिकडं दुर्लक्ष झालं आणि चटकन दुखणं गंभीर होऊन त्यांचा अंत झाला. घराचा आधारस्तंभच तुटला आणि अभ्यासावर पाणी सोडून स्वतःचा, चार भावंडांचा आणि आईचा चरितार्थ चालवण्यासाठी तो नोकरी शोधायला निघाला. आणि मग अनेक इतर तरुणांच्या बाबतीत जे होतं तेच त्याच्या बाबतीत झालं. जगाच्या बाजारात कॉलेजातल्या ज्ञानाची किंमत किती कमी आहे हे त्याच्या नजरेला आलं. कॉलेजच्या चिमुकल्या जगात त्याने वक्तृत्व सभा गाजवल्या होत्या, बक्षिसं मिळवली होती, पण बाहेरच्या जगात ह्या सर्व गोष्टींची किंमत 100 रुपये होती. फक्त 100 रुपये. आणि 100 रुपयांमध्ये आता 6 माणसांचा उदरनिर्वाह होत होता. त्यातच अडचणी, त्यातच हौस आणि त्यातच मौज. पण माणसाची जात अशी कोडगी, त्यातही सगळे शांतपणे जगतात, खुशालीने, मजेत. अनंताची शोककथा अशी अगदी सोपी आणि साधी नव्हती. तिथं सामाजिक प्रश्न नव्हते, उत्तुंग ध्येयवाद नव्हता, गूढ घटना नव्हत्या, फक्त मनशांती नव्हती. तरुण कोवळ्या मनाच्या साध्या गोड इच्छा होत्या आणि परिस्थितीनं त्या कोळपून गेल्या होत्या. आता 100 रुपयांची तो नोकरी करत होता. कंटाळवाणं, किचकट, कारकुनी काम त्याच्याकडून करून घेतलं जात होतं आणि लोक त्याला विचारित, काय अनंतराव, आता लग्न केव्हा करणार? आणि ह्यावर तो नुसता हसून मान हलवत असे. ठीक चाललं होतं एकंदरीत. अर्थात मनात काहीतरी खुपत होतं, पोटात खोल कोणीतरी रडत होतं. पण असल्या नाजूक साजूक दुःखांना ह्या ॲटम बॉम्बचा शोध लावणाऱ्या जगात औषध नाही. इतपत चाललं असतं तरी ठीक होतं, पण सध्या एक नवीनच प्रश्न निर्माण झाला होता. त्याच्याहून जरा लहान असलेल्या त्याच्या बहिणीच्या जीवितावर एक मोठा आघात झाला होता.
अगदी साधी गोष्ट. अनंताचा एक मित्र होता. आनंदी, हुशार, चुणचुणीत. तो अनंताकडे नेहमी येत जात असे आणि तो आला म्हणजे अनंताच्या बहिणीची कळी खुलायची आणि अनंताची बहीण घरात नसली म्हणजे तो खट्टू व्हायचा. आणि सर्वांची अशी समजूत झाली होती की ते दोघांचं लग्न होणार. पण MBBS झाल्यावर त्या मित्राला इंग्लंडला पाठवायला तयार असणारा एक मुलीचा बाप भेटला आणि तेवढ्या आमिषाला अनंताचा मित्र भुलला. दुर्दैवाचा हा आघात ज्या व्यक्तीवर झाला ती व्यक्ती तो सहन करण्यास मुळीच समर्थ नव्हती. माणसाच्या जातीचा कोडगेपणा हा मोठा गुण तिच्याजवळ मुळीच नव्हता. ती बातमी ऐकल्यावर ती रडली नाही अगर ओरडली नाही. वडील वारल्यापासून घरातल्या कर्त्या स्त्रीची भूमिका तिने जितक्या निरलसपणाने आणि प्रेमळपणाने केली होती तशीच ती अजून करत होती. आजारी थकलेल्या आईची तशीच शुश्रूषा चालली होती. पण तिच्या चेहऱ्यात विलक्षण फरक पडला आणि ती अगदी अबोल झाली. ह्या गोष्टीला अनंत खूप घाबरला आणि आपल्या परीनं त्यानं तिचं दुःख हलकं करण्याचे पुष्कळ प्रयत्न केले. पण तिच्या स्वभावाची घडणच अशी होती की ह्या प्रयत्नांमुळे ती अधिकच दुःखी होई आणि दुसरं काही करणं अनंताला शक्य नव्हतं. त्या मित्राला द्यायला 10,000 रुपये त्याच्याजवळ नव्हते. फक्त त्या मित्रावर खूप संतापणं त्याच्या हातात होतं, पण त्याचा काय उपयोग होता? आणि एका दृष्टीनं बरोबरच होतं की त्या मित्राचं करणं. असली संधी आयुष्यात क्वचितच येते, ती सोडून द्यायची म्हणजे किती मूर्खपणाचं होतं बरं. तसं पाहिलं तर जगात कोणाचंच फारसं चुकत नव्हतं, पण दुःख मात्र वाढत होती आणि सगळेजण ती असहाय्यपणे सहन करत होते. अनंताने सुस्कारा सोडला. नुसती दुःखाची उजळणी करण्यात काय अर्थ होता? असाच थोडा वेळ गेला. मग कुठच्याशा अज्ञात अंतस्थ प्रेरणेने तो उठला. जणू नुकतंच आपण आपलं काम आटोपलं आहे अशा थाटात त्याने कागद आवरले आणि कोपऱ्यातली छत्री घेऊन आणि घड्याळाकडे नजर टाकून तो घरी निघाला. आपल्याला एका महत्त्वाच्या कागदावर साहेबांची सही घ्यायची आहे हे तो अजिबात विसरून गेला. त्याच्या मनाच्या अज्ञात भागात काहीतरी लुच्चेगिरी झाली होती आणि तिचा त्याला पत्ता नव्हता. जिना उतरताना त्याच्या मनात आलं, आता काय करावं बरं? एक उत्तर असं सुचलं की बहिणीला घेऊन सिनेमाला जावं, म्हणजे तेवढंच तिचं मन हलकं होईल. पण ताबडतोब त्याला वाटलं की नको नको, आत्ता काही नको, संध्याकाळी, हा उद्या पाहिजे तर. पण आता थोडी मोकळी हवा मिळू दे, थोडं दुःखापासून दूर जाऊ दे. इतका तो दुःखाला आणि दगदगीला अलीकडं त्रासला होता आणि भिवू लागला होता. आणि मग तो असाच पुढे चालू लागला. कसली तरी आळसट विचारमालिका डोक्यात चालली होती.
खरंच मोटारीच्या मागच्या बाजूचा तांबडा दिवा किती छान दिसतो नाही? जणू स्त्रीनं आपल्या सुंदर आंबाड्यात खोवलेलं ऐटबाज गुलाबाचं फूल. नोटांचं पुडकं म्हणे कॉमन सेन्स क्रॉसवर्ड सोडवा. अरेच्छा, परवा मी पाठवले की एक सोडवून त्या पारशाच्या नादाला लागून. 1.5 रुपया गेला मात्र. पण कोणी सांगावं? कॅफे आयडियल, छे, कॅफे आयडल असं नाव पाहिजे त्याला. कसे अगदी आळशी आहेत बेटे. खुर्च्या सुद्धा अशा आहेत की वाटतं आळशीपणानं बसून राहावं तासन तास. चहा मागवला तरी सावकाश 15 मिनिटांनी मिळतो. घ्यावा का चहा? तसं नको बुवा. नाजूक गोरा हात चहा बनवतो आहे. चमच्याचा, बांगड्यांचा, बोलण्याचा आणि हसण्याचा किणकिणाट होतोय. आणि आपण अगदी आळशीपणानं बसून कसल्या तरी गोड उबदार तंद्रीत तिच्याकडे पाहत आहोत. आळशी, गोड, उबदार. समोरून एक बायकी छत्री चालली होती आणि नाजूक पावलं. सुंदर चेहरे न्याहाळण्याची अनंताला सवय होती म्हणून तो झटकन पुढे झाला आणि त्याने मुरडून तिच्याकडे पाहिलं आणि मग तो काहीसा ओशाळला. त्याच्यासमोरच राहत असे की ती. काय बरं नाव तिचं? तारा. आणि थोडीशी ओळखही होती त्यांची. म्हणजे नमस्कार चमत्कारावर आधारलेली नव्हे, आपली निराळीच. म्हणजे झालं होतं असं की त्याला एकदा खूप मोठ्याने गाताना पाहून ती खुदकन हसली होती आणि तिचा तुळशीला अगदी भाविकपणे नमस्कार करतानाचा प्रसंग पाहून तोही खदाखदा हसला होता. दिवाळीच्या वेळेला तिने एक छोटा आकाशकंदील बाहेर लटकवला होता आणि ते पाहून अनंताने खूप मोठा आकाशकंदील खूप उंचावर फडकवला होता. आणि एकदा रस्त्यात त्यानं तिचं एका मैत्रिणीबरोबरचं संभाषण ऐकलं होतं. मैत्रीण म्हणत होती, मला नाही बाई पुरुषांनी बुशर्ट घातलेला आवडत. त्यावर तारा जोराने म्हणाली होती, मला आवडतो बाई, आमच्या समोरचा एक मुलगा घालतो, इतका छान. तिला पाहताच त्या साऱ्या विचारांनी त्याच्या मनात गर्दी केली. सरबत शिंपडलेले बर्फाचे गोळे विकणाऱ्याची गाडी पाहिली म्हणजे छोटी मुलं कशी भोवती गर्दी करतात ना, तशी. ओशाळलेल्या स्थितीमध्येच तो पुढे चालू लागला. तशी ती मोठ्याने हसली, अगदी चावटपणाने हसली. त्याला खूप राग आला तिचा आणि मग मागे वळून तो देखील हसला आणि थांबला.
ऑफिसमधून घरी जाणाऱ्या एका कारकुनाने भुवया उंचावल्या. डोक्यावर ओझं घेऊन झपाझप जाणाऱ्या एका हमालाची चाल मंदावली. त्या दोघांनीही ते थांबलं आणि ती संकोचली. चालताना त्याचा स्पर्श तिला झाला तशी ती दूर सरकली आणि मग तोही अधिक दूर सरकला. मग त्याने काहीसा बावळट प्रश्न तिला विचारला. तिने संकोचानं उत्तर दिलं. थोडा वेळ असंच चाललं आणि मग काय झालं कोण जाणे, चेहरे फुलले, संभाषण रंगलं, हास्याच्या प्रसन्न सरी आल्या, विनोदाचा पूर लोटला. परत त्याचा स्पर्श तिला झाला, पण ती दूर झाली नाही. तो संकोचला नाही. अगदी त्याला हवं होतं तशी ती आता बसली होती. गोरा नाजूक हात चहा बनवत होता. गोड किणकिणाट ऐकू येत होता. चमच्याचा, बांगड्यांचा, बोलण्याचा, हसण्याचा. आणि अगदी आळशीपणाने एका गोड उबदार तंद्रीत गुरफटून तो बसला होता. आणि थंडीच्या दिवसात जागे झाल्यावर पांघरुणाच्या उबेत गुरफटलेले असताना आपण जशी खिडकीबाहेरच्या धुक्याकडे सुस्तावलेली नजर टाकतो तसा तो तिच्याकडे पाहत होता. त्या रम्य जाणीवेपलीकडे त्याला आता कशाचंच भान नव्हतं. एखाद्या दुसऱ्या जखमेचा ठणका थांबावा किंवा डोळ्यातला केर निघावा तसं त्याला वाटत होतं. त्याच्या जीवितातल्या साऱ्या मोठ्या इच्छा आणि आकांक्षा आता कोळपल्या होत्या. त्याच्या दुखऱ्या मनाला आता फक्त सहानुभूती, ओलावा, प्रेम पाहिजे होतं. आणि तेच नेमकं त्याला गवसलं होतं. त्याला आणखी काही नको होतं. आणि जे मिळालं आहे ते मात्र हिरावलं जाऊ नये म्हणून तो कोणाची तरी मनोमन प्रार्थना करत होता. तसं पाहिलं तर त्याला काय मिळालं होतं? का घर, का दार, का संपत्ती? फक्त एका हसऱ्या मुलीची सहानुभूती. पण तरी त्याला निराळच वाटत होतं. ज्याचा शोध आपल्या नकळत आपलं मन करत होतं ते हेच असं त्याला एकदम वाटलं. खिडकीच्या काचेमधून पावसाकडे पाहताना, किनाऱ्यावर उभं राहून क्षितिजावरची शिडं पाहताना, दुरून येणारे अस्पष्ट संगीताचे स्वर ऐकताना जी एक हुरहुर त्याला वाटे ती आता थांबली होती. जीवितातील दुःख आणि कटकटी त्याच्यापासून दूर झाल्या होत्या असं थोडंच होतं. घरी गेल्यावर त्याला धावत पळत डॉक्टरचं औषध आणायचं होतं. कोणी दूरचे काका मुंबईत आले होते, त्यांना जाऊन भेटायचं होतं. शेजारच्या चष्मेवाल्या सान्यांनी आमच्या घरी त्या मित्राकडून सिनेमाचा पास आणलात का, असा निर्लज्ज प्रश्न त्याला विचारलाच असता. आणि त्याच्या छोट्या गोंडस भावाने सुद्धा नवा कोट आणला का, असा केविलवाणा प्रश्न त्याला विचारलाच असता.
पण ह्या साऱ्या गोष्टी जणू आता त्याला स्पर्शच करू शकत नव्हत्या. आणि एकदम सुई टोचल्याप्रमाणे त्याला आठवण झाली की ते पत्र पाठवायचं होतं. धडपडून तो उठला. गडबडीने आणि अजिजीने त्यानं तिचा निरोप घेतला. खरं तर अजून खूप बोलायचं होतं, खूप स्तब्ध बसायचं होतं आणि हातात हात गुंफून दूरवर जायचं होतं, पण ते आता शक्य नव्हतं. आणि मनाच्या गाठीभेटी अशा विचित्र असतात की त्या पुन्हा घडवून आणता येतातच असं नाही. एका क्षुल्लक कारणामुळे त्याला एक फार मोठं सुख मिळालं होतं आणि तितक्याच क्षुल्लक कारणामुळे ते संपुष्टात आलं होतं. असल्या क्षुल्लक गोष्टींची आपल्या जीवितावर इतकी हुकूमत चालावी ह्याची त्याला चीड आली आणि हसूही आलं. एक पत्र, एक साधी चिठ्ठी आणि तिच्याकरिता अनंताच्या आयुष्यात उलट्या पालट्या घटना होत होत्या. धावत पळत तो ऑफिसात गेला. अर्थात त्याने अपेक्षिल्याप्रमाणेच सारं झालं होतं. साहेब निघून गेले होते आणि शिपाई कुलूप लावून घरी गेला होता आणि दोघांचेही पत्ते अनंताला माहीत नव्हते. अनंताने कपाळावरचा घाम निपटला आणि तो परत खाली उतरला आणि तितक्यात त्यांच्या शेजारचा बंडू कुठूनसा धावत घामाने निथळत त्याच्यासमोर येऊन उभा राहिला. अनंताने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. तो काहीसा गोंधळलेला बोलला. अनंताने चपापून त्याला प्रश्न विचारला, त्यानं कसं बसं उत्तर दिलं आणि अनंताचा चेहरा एकदम पालटला. त्याच्या कपाळावर घाम फुटला. अंग थरथर कापू लागलं. पोटात विलक्षण रिकामं रिकामं वाटू लागलं. अनंताच्या बहिणीनं आयोडीन प्यायलं होतं आणि ती मृत्यूच्या दारात होती. आणि मग धावत पळत तो घरी निघाला. एका टॅक्सीला त्यानं हात केला, पण तिच्यात एक फॅशनेबल जोडपं चटकन चढून बसलं आणि ती भुरकन निघून गेली. आणि मग 5 मिनिटं बस, गाडी, ट्रॅम काहीच आलं नाही. चिडून तो पायीच चालू लागला, नव्हे धावू लागला. पण तितक्यात पाऊस पडू लागला आणि छत्री कशी बशी सावरीत आणि आत बंडूला घेऊन तो पुढे जाऊ लागला. मध्येच कुठच्याशा मित्रानं त्याला थांबवलं आणि हसत हसत आपण कुठच्याशा परीक्षेत पास झालो आहोत असं सांगितलं. अनंताचं डोकं बधीर झालं होतं. ह्या साऱ्या घटनांचा त्याला अर्थच कळत नव्हता. अनपेक्षितपणे सुदैवाचे आणि दुर्दैवाचे असे फटकारे आपणास का बसावेत हे त्याला समजत नव्हतं. जीवितातल्या साऱ्या मोठ्या इच्छा आकांक्षा त्याने सोडून दिल्या होत्या. साधं सुखाचं जीवन आपल्याला जगता यावं एवढीच त्याची अपेक्षा होती आणि गंमत अशी की तेवढं देखील त्याच्या वाट्याला येत नव्हतं. का ते त्याला सांगता येत नव्हतं. कोणालाच अजून सांगता आलं नव्हतं. जीविताची प्रचंड चक्र गरागरा वेडीवाकडी फिरत होती. त्यात अनेक चिरडले जात होते, अनेक आनंदात बुचकळले जात होते, पण सारेच असहाय्य होते. ज्याच्या जे नशिबात होतं ते त्याने सहन करायचं होतं. तिचे भागीदार कोणीच कोणाचा नव्हता.
समुद्रात तरंगणारी बुडालेल्या जहाजातली माणसं जशी लाटेच्या हेलकाव्याबरोबर जवळ येतात आणि दूर जातात, तशीच अवस्था या जीवितगतीत होत होती. तसाच तो चिखल तुडवीत, पावसाने भिजत, घामाने निथळत चालला होता. माणसांची रीघ होती, वाहनांचा गोंधळ होता, कर्कश आवाजांचा कलकलाट होता. धापा टाकीत तो जिना चढला. घाबरीघुबरी झालेली त्याची भावंड त्याला चिकटली. किती भेदरले होते त्यांचे चेहरे. त्याला वाटलं त्यांना हृदयाशी कवटळावं आणि मुसमुसून रडावं, पण मोठ्या निर्धाराने त्याने त्यांना दूर सारलं. त्याचा डॉक्टर मित्र अपराधी चेहरा करून तिथं उभा होता. त्याच्या एक तोंडात भडकवावी असं त्याला वाटलं, पण त्यानं इतकंच विचारलं, किती वाजता झालं हे? तो म्हणाला, 4 वाजता. आह, तेव्हा तर तो ताराबरोबर हॉटेलात बसला होता. किती सुखात होता तो तेव्हा. आणि नेमकं तेव्हाच. आणि तारा भेटली नसती तर तो घरी आला असता, बहिणीबरोबर सिनेमाला गेला असता. त्याला काहीच कळेना. तो आपल्या बहिणीजवळ गेला आणि त्याने तिचा हात पकडला. साराच कारभार आटोपला होता. मुकाट्याने तो उठला आणि खिडकीतून बाहेर पाहत उभा राहिला. त्याची भावंड त्याला बिलगली आणि त्याने त्यांना पोटाशी धरलं. त्याला मुळीच रडू आलं नाही, काहीच वाटलं नाही. पाऊस थांबला होता. कोणीसा मुलगा उसाचा रस पित होता. एक घाणेरडी घूस रस्त्याच्या अगदी मध्यावरून लंगडत चालली होती. कोळसेवाल्याच्या पायाखाली ती सापडली नाही. मोटारीच्या चाकांखाली चिरडली नाही. कावळ्याच्या नजरेला पडली नाही. खुशाल पलीकडच्या बाजूच्या बिळात शिरली. आणि रस्त्यात एक बाई लफ्फेबाज पातळ नेसून चालली होती. तिच्या हातात बऱ्याच पुड्या होत्या. त्यातली एक खाली पडली ते तिच्या ध्यानातच आलं नाही. आणि गंमत अशी की दुसऱ्या कोणीही ते तिला सांगितलं नाही. अनंताला आश्चर्य वाटलं. हे सारे लोक मूर्ख होते की काय? त्याला वाटलं की मोठ्याने ओरडून त्या बाईला ती पुडी दाखवावी, पण तो ओरडला नाही. पण आतापर्यंत अडलेले अश्रुबिंदू त्याच्या डोळ्यातून टपाटपा ओघळू लागले. इतक्यात पोस्टमननं त्याचं नाव पुकारलं. त्याला ते ऐकू आलं, पण त्याने काहीच हालचाल केली नाही. किती विलक्षण थकवा आला होता त्याला. ह्यावेळी सुद्धा 5 मिनिटं त्याला शांतता मिळू शकत नव्हती का? छे, जगाच्या व्यवहाराचा रेखीव मार्ग कसा बदलू शकला असता? आणि त्यात कोणाचा दोष होता? जड पावलांनी तो दाराशी गेला आणि त्याने पाकिट घेतलं. आश्चर्याने तो दिग्मूढ झाला. त्यानं जे क्रॉसवर्ड पझल सहज गमतीने सोडवून पाठवलं होतं त्याला 10,000 रुपयांचं बक्षीस मिळालं होतं. डोळे ताणून ताणून त्यानं पाहिलं, पण अंधारा वाचून त्याला काहीच दिसेना. धन्यवाद.